नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, चौतीसावा व्यास सन्मान कोणाला मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सूर्यबाला. प्रसिद्ध हिंदी लेखिका सूर्यबाला यांना चौतीसावा व्यास पुरस्कार जाहीर झाला आहे. दोन हजार अठरामध्ये प्रकाशित झालेल्या कौन देश को वासी वेणू की डायरी या कादंबरीसाठी त्यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. तर या सन्मानांतर्गत सूर्यबाला यांना चार लाख रुपये, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देण्यात येणार आहे. तर बघा, चौतीसावा व्यास सन्मान प्रसिद्ध हिंदी लेखिका सूर्यबाला यांना जाहीर झालेला आहे आणि त्यांच्या कौन देश को वासी वेणू की डायरी या कादंबरीसाठी हा सन्मान देण्यात आलेला आहे. तर ही जी कादंबरी आहे ही दोन हजार अठरामध्ये प्रकाशित झालेली आहे. तर सूर्यबाला यांचा जन्म उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे झाला आहे. व्यास सन्मान हा एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सुरू झालेला आहे. तर हा पुरस्कार के के बिर्ला फाउंडेशनतर्फे दिला जातो. हा सन्मान भारतीय नागरिकांच्या हिंदीतील उत्कृष्ट साहित्यकृतीला दिला जातो आणि गेले दहा वर्षात प्रकाशित झालेल्या कलाकृतींना हा सन्मान दिला जातो. म्हणजेच हा पुरस्कार आहे हा भारतीय नागरिकांच्या हिंदीतील उत्कृष्ट साहित्यकृतीला पाठीमागच्या दहा वर्षात प्रकाशित झालेल्या कलाकृतींना हा सन्मान दिला जातो आणि के के बिर्ला फाउंडेशनतर्फे दिला जातो. तर चौतीसावा व्यास सन्मान सूर्यबाला यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, Dalai Lama secret to happiness हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर दिनेश सहारा. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रख्यात लेखक डॉक्टर दिनेश सहारा यांनी त्यांचे Dalai Lama secret to happiness या नवीन पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. या पुस्तकात त्यांनी दलाई लामा यांच्या आनंद, कल्याण आणि आध्यात्मिक विकासाच्या शिकवणीचे वर्णन केले आहे. दलाई लामा हे तिबेटी बौद्ध धर्माचे प्रमुख आध्यात्मिक नेते आहेत. तर बघा, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रकाशित केलेले पुस्तक Dalai Lama secret to happiness या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर दिनेश सहारा. नेक्स्ट आहे, फ्रान्सचे नवे पंतप्रधान कोण झाले आहेत? तर फ्रँकोइस बायरो हे झालेले आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये फ्रान्सचे नवे पंतप्रधान म्हणून फ्रान्कोइस बायरो यांची नियुक्ती करण्यात आली आहे. फ्रान्सचे माजी राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या मागील सरकारच्या विरोधात अविश्वास ठरावानंतर त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. फ्रँकोइस बायरो हे दोन हजार चोवीसमध्ये नियुक्त केलेले चौथे पंतप्रधान आहेत. यापूर्वीचे पंतप्रधान मिशेल बार्नियर हे केवळ तीन महिने कार्यरत होते. तर मिशेल बार्नियर हे फ्रेंच इतिहासातील सर्वात कमी कालावधीत सेवा देणारे पंतप्रधान ठरलेले आहेत. तर फ्रां फ्रान्सचे नवीन पंतप्रधान असणार आहेत फ्रँकोइस बायरो. नेक्स्ट आहे, भारत आपले अंतराळ स्थानक कोणत्या वर्षी स्थापन करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दोन हजार पस्तीस.
दोन हजार पस्तीस पर्यंत भारताचे स्वतःचे स्पेस स्टेशन असेल अशी घोषणा केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी केलेली आहे. हे भारतीय अंतराळ स्थानक म्हणून ओळखले जाईल. याशिवाय दोन हजार चाळीस पर्यंत आपण भारतीय चंद्रावर उतरवू शकतो. गगनयान मिशन भारताची पहिली मानवयुक्त अंतराळ मोहीम गगनयान दोन हजार चोवीसच्या उत्तरार्धात किंवा दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला पहिल्या भारतीय अंतराळवीराला अवकाशात पाठवणार आहे. तर बघा, दोन हजार पस्तीस पर्यंत भारत आपले अंतराळ स्थानक स्थापन करेल आणि याचे नाव असणार आहे भारतीय अंतराळ स्थानक. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने जॉय बांगला ही आपली राष्ट्रीय घोषणा मानण्यास नकार दिला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बांगलादेश. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये बांगलादेशात जॉय बांगला ही राष्ट्रीय घोषणा मानली जाणार नाही असे मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील बांगलादेश सरकारने आदेश जारी केलेला आहे. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशच्या स्वातंत्र्ययुद्धात बांगलादेशचे पहिले राष्ट्रपती शेख मुजीबुर रहमान यांनी या नाऱ्याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला होता. जॉय बांगला नारा कवी काजी नजरुल इस्लाम यांच्या कवितेतून घेतलेला आहे. एकोणीसशे बावीस मध्ये भारताच्या स्वातंत्र्य चळवळीदरम्यान लिहिलेल्या कवितेत त्यांनी याचा उल्लेख केला होता. याशिवाय बांगलादेशच्या अंतरिम सरकारने नोटांवरून शेख मुजीबुर रहमान यांचे चित्र हटवण्याची तयारी सुद्धा केलेली आहे. तर बघा, बांगलादेशाने जॉय बांगला ही आपली राष्ट्रीय घोषणा मानण्यास नकार दिलेला आहे. नेक्स्ट आहे, वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक फोरम दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर मुंबईमध्ये करण्यात आले. तेरा ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक फोरमचे मुंबईत आयोजन करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत तीन दिवस चाललेल्या वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक फोरमचे उद्घाटन केले. या शिखर परिषदेला जगभरातील विविध क्षेत्रातील प्रतिनिधी सहभागी झाले होते. हिंदू समाजातील उद्योगपती, व्यापारी, स्टार्टअप्स आणि उद्योगांचे हे एका छताखालील सर्वात मोठे संमेलन आहे. दोन हजार चोवीसची थीम होती भविष्यासाठी भविष्यासाठी विचार करा. वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक फोरमची सुरुवात दोन हजार बारामध्ये हाँगकाँगमध्ये झालेली होती. तर दोन हजार चोवीस वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक फोरमचे आयोजन मुंबईमध्ये करण्यात आले. नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या ठिकाणी महाकुंभमेळ्यासाठी कलश स्थापन केला? तर प्रयागराज या ठिकाणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रयागराज येथे महाकुंभमेळ्यासाठी कलश स्थापन केला. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे महाकुंभ दोन हजार पंचवीसचे आयोजन होणार आहे. तर वैश्विक कल्याण, विश्वशांती आणि तीर्थक्षेत्र प्रयागराज येथे येणाऱ्या कोट्यवधी भाविकांच्या कल्याणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अक्षयवट येथे पूजा अर्चा केली. तर पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते प्रयागराजमध्ये महाकुंभ निमित्ताने तयार करण्यात आलेल्या पाच हजार पाचशे कोटींच्या एकशे सदुसष्ट विकास प्रकल्पांचे उद्घाटनही या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रयागराज या ठिकाणी महाकुंभ मेळ्यासाठी कलश स्थापन केलेला आहे. नेक्स्ट आहे, कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये कोणता चित्रपट सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे स्टॅटोड स्टॅडोटो.
मिल्को लाझारो दिग्दर्शित बल्गेरियन चित्रपट स्टॅडोटो म्हणजेच तारिका यांनी तिसाव्या कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार जिंकलेला आहे. कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची तिसावी आवृत्ती चार ते अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान कोलकाता येथे आयोजित करण्यात आलेली होती. नेक्स्ट आहे, चारशे अब्ज डॉलर्सची संपत्ती असलेले जगातील पहिले व्यक्ती कोण ठरले आहेत? तर इलॉन मस्क हे ठरलेले आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये इलॉन मस्क हे चारशे अब्ज डॉलर एवढी संपत्ती असलेले जगातील पहिले व्यक्ती ठरलेले आहेत. त्यांची संपत्ती बासष्ट पॉईंट आठ अब्ज डॉलरने वाढून चारशे सत्तेचाळीस अब्ज डॉलरवर पोहोचली आहे. मस्कचे A I startup X A I, ज्याचे मूल्य आता पाचशे अब्ज एवढे झालेले आहे, पन्नास अब्ज सॉरी पन्नास अब्ज एवढे झालेले आहे. जगातील पाचशे श्रीमंत लोकांची एकूण संपत्ती दहा ट्रिलियन डॉलर्सपेक्षा जास्त आहे. तर चारशे अब्ज डॉलर्सची संपत्ती असलेले जगातील पहिले व्यक्ती ठरलेले आहेत इलॉन मस्क. तर हे स्पेस एक्सचे मालक आहेत. नेक्स्ट आहे, ए I video generator Sora कोणी सुरू केला आहे? तर ओपन ए आयने सुरू केलेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ओपन ए आयने A I video generator Sora launch केलेले आहे. हा मजकूर टू व्हिडिओ जनरेटर आहे. सोरा टर्बो मॉडेल वापरकर्त्यांना वीस सेकंदांपर्यंत लांबीचे एक हजार ऐंशी पी रिझोल्युशनपर्यंत उच्च गुणवत्तेचे व्हिडिओ तयार करण्यास अनुमती देते. नेक्स्ट आहे, कोणत्या देशातील शास्त्रज्ञांनी हिमोफिलिया ए साठी पहिली जीन थेरपी विकसित केली आहे? तर भारताने केलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतातील शास्त्रज्ञांनी हिमोफिलिया ए साठी पहिली जीन थेरपी विकसित केली आहे. ख्रिश्चन मेडिकल कॉलेज वेल्लोर, तमिळनाडू येथील सेंटर फॉर स्टेम सेल रिसर्चने विकसित केलेल्या लेंटीव्हायरल वेक्टर्सचा वापर करून हिमोफिलियासाठी भारतातील पहिल्या मानवी जनुक थेरपीची यशस्वी चाचणी पूर्ण झालेली आहे. हिमोफिलिया ए हा एक दुर्मिळ रक्तविकार आहे. हा एक अनुवंशिक विकार आहे. नेक्स्ट आहे, सुखोई लढाऊ विमानासाठी भारत सरकारने कोणासोबत करार केला आहे? तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड यांच्यासोबत केलेला आहे. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संरक्षण मंत्रालयाने एच ए एल सोबत बारा सुखोई थर्टीन लढाऊ विमानांसाठी तेरा हजार पाचशे कोटी रुपयांचा करार केला आहे. संबंधित विमानांच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालय आणि मेसर्स हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड यांच्यात करार करण्यात आलेला आहे. कर आणि शुल्कासह तेरा हजार पाचशे कोटी रुपयांच्या अंदाजे खर्चाच्या करारावर स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. विमानात बासष्ट पॉईंट सहा टक्के स्वदेशी घटक आणि साहित्य असणार आहे. एच ए एलच्या नाशिक विभागाकडून या विमानाची निर्मिती करण्यात येणार आहे. तर बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुखोई लढाई विमानासाठी भारत सरकारने हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडसोबत करार केलेला आहे. नेक्स्ट आहे, मुख्य सचिवांच्या चौथ्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले?
तर नवी दिल्ली या ठिकाणी. चौदा आणि पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान मोदींनी नवी दिल्ली येथे मुख्य सचिवांच्या चौथ्या राष्ट्रीय परिषदेचे अध्यक्षस्थान भूषवले. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यातील संबंध अधिक दृढ करणे हा हे या परिषदेचे उद्दिष्ट आहे. विकास आणि विकासाला गती देण्यासाठी समन्वय आणि सहकारी संघराज्य सुधारणे ही परिषदेची मुख्य उद्दिष्टे आहेत. या परिषदेत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील तज्ज्ञ, मुख्य सचिव आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. उद्योजकता, रोजगार आणि कौशल्याला प्रोत्साहन देणे, लोकसंख्याशास्त्रीय लाभांशाचा लाभ घेणे ही चौथ्या राष्ट्रीय परिषदेची थीम आहे. नेक्स्ट आहे नववा भारत थायलंड संरक्षण संवाद कोठे आयोजित करण्यात आला? तर नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आला. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नववा भारत थायलंड संरक्षण संवाद नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला. आंतरराष्ट्रीय सहकार्याचे संयुक्त सचिव अमिताभ प्रसाद आणि थायलंडचे संरक्षण उपस्थायी सचिव जनरल थारापोंग मलाकम हे सहअध्यक्ष होते. दोन्ही बाजूंनी संरक्षण उद्योगाच्या क्षेत्रातील सहकार्याचे प्रभावीपणे मार्गदर्शन आणि देखरेख करण्यासाठी संयुक्त कार्यगटाच्या स्थापनेवर सहमती दर्शवलेली आहे. तसेच दोन्ही बाजूंनी भारतीय आणि थायलंडच्या सशस्त्र दलांमध्ये विषय तज्ज्ञांची देवाणघेवाण करण्याचेही मान्य करण्यात आलेले आहे. तर नवा भारत थायलंड संरक्षण संवाद नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला. नेक्स्ट आहे आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले? तर जपानने जिंकलेले आहे. तर बघा, आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये जपानने दक्षिण कोरियाला हरवून विजेतेपद पटकावले. जपानने सुवर्णपदक जिंकले, दक्षिण कोरियाने रौप्य, तर का कझाकिस्तानने कांस्यपदक जिंकलेले आहे. या स्पर्धेमध्ये भारत सहाव्या क्रमांकावर राहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.